नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, ऊस या पिकाच्या लागवडीसाठी आपला महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. ह्यात पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या संस्थानांनी ऊसाच्या खूप साऱ्या जाती विकसित केल्या आहेत, ज्या ऊसाचे भरघोस उत्पन्न देतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जास्त उत्पन्न देणाऱ्या ऊसाच्या टॉप जाती कोणत्या आहेत. शेतकरी मित्रांनो, यातील सर्वात पहिली व्हरायटी म्हणजेच की सी ओ एम झिरो दोन पासष्ट ही क्षारयुक्त जमिनीमध्ये आपण ह्या ऊसाची लागवड करू शकतात. या ऊसाची लागवड आपण अडसाली म्हणजेच की जुलै ते ऑगस्ट आणि पूर्व हंगाम म्हणजेच ऑक्टोबर ते नोव्हेंबर आणि तसेच एक साली म्हणजेच की जानेवारी ते फेब्रुवारी अशा लागवडीसाठी प्रमाणित केलेली ही ऊसाची जात आहे. हे ऊस वाण हलक्या हिरव्या रंगाचे असून मध्यम आकाराचा ऊस असतो. शेतकरी मित्रांनो, ह्या वाणाचे योग्य खत आणि योग्य पाणी व्यवस्थापन करणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर वेळेवर योग्य व्यवस्थापन नाही केलं तर परिणामी आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा घट होऊ शकते. आणि शेतकरी मित्रांनो, ह्याची आपण योग्य प्रमाणात खत पाणी व्यवस्थापन केल्याने भरघोस उत्पन्न आपल्याला या व्हरायटीतून मिळते. या वाणाच्या ऊसाची उत्पादन क्षमता जर पाहिली तर ती एकशे एकोणसत्तर टन प्रति हेक्टर एवढी आहे. शेतकरी मित्रांनो, यातील दुसरं ऊस वाण म्हणजेच की एम एस एक हजार एक हे वाण मध्यम ते भारी काळ्या जमिनीत जास्त पाण्याचा उत्तम निचरा होतो अशा जमिनीत या वाणाची लागवड आपण करू शकतात. हे वाण लवकर परिपक्व होणारे असल्याने साखरेचे प्रमाण ह्यात जास्त असते. पूर्व हंगाम किंवा एक सालीसाठी प्रमाणित केलेले हे ऊसाचे वाण आहे. एकशे एक्केचाळीस टन प्रति हेक्टर एवढी या ऊसाच्या वाणाची उत्पादन क्षमता आहे. तसेच ह्या जातीचा ऊस हा पूर्व हंगामात चौदा ते सोळा महिन्यांत आणि एक साली हंगामात बारा ते चौदा महिन्यांत लागवडीनंतर काढणीसाठी येतो. शेतकरी मित्रांनो, यातील तिसरं टॉप वाण म्हणजेच की मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रसारित केलेले नीरा सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस. शेतकरी मित्रांनो, ही जात अडसाली, पूर्व हंगाम आणि एक साली अशा सर्वच लागवडीसाठी या जातीची निवड आपण करू शकतात. उच्च उत्पादन देणारी आणि जास्त साखरेचा उतार यामुळे ही जात सर्वात लोकप्रिय आहे. एकोणीसशे शहाण्णव साली ही प्रसारित केलेली जात असून अडसाली एकशे पन्नास टन प्रति हेक्टर, पूर्व हंगामात एकशे एकोणचाळीस टन प्रति हेक्टर आणि एक साली एकशे सहा टन प्रति हेक्टर असे यातून उत्पादन आपल्याला मिळत असते. मध्यम ते भारी काळ्या जमिनीत पाण्याचा चांगला निचरा होणाऱ्या जमिनीत या जातीची लागवड आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, जास्त उत्पादन देणारी सी नीरा सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस ही एक महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन घेणारे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या आहेत काही ऊसाचे भरपूर उत्पन्न देणाऱ्या टॉप जाती. यातील कोणत्याही एका जातीची निवड आपण भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी ऊसाची लागवड करावीत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ऊसाच्या टॉप तीन व्हरायट्यांची आपण थोडक्यात माहिती घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.